मुंबईमध्ये खूप मोठे प्रकल्प चालू आहेत, अगोदरच्या सरकारने बंद पाडले होते. सगळं इगो, अहंकार कशाला पाहिजे असं नाही. राज्यकर्त्याला कुठलाही अहंकार असता कामा नये. राज्यकर्त्याने सगळे अहंकार आपले बाजूला ठेवायचे असतात, आपले स्वार्थ बाजूला ठेवायचे असतात आणि लोकांचं, जनतेचं, महिलांचं काय फायदा कशामध्ये आहे तो बघून निर्णय घेतला पाहिजे. शेवटी हे राज्यात आपण मुख्यमंत्री बनतो ते कोणामुळे? या सर्वसामान्य लोकांच्या आशीर्वादामुळे बनतो आणि त्यामुळे आपलं काहीच नाही, आपण निमित्त मात्र आहोत. म्हणून मी नेहमी सांगतो, मी मुख्यमंत्री म्हणून चीफ मिनिस्टर तर सगळे बोलतात, पण मी स्वतःला सीएम म्हणजे कॉमन मॅन समजतो. सर्वसामान्य माणसातला माणूस जेव्हा स्वतःच्या डोक्यामध्ये एक सर्वसामान्य कार्यकर्ता समजतो, त्यावेळेसच सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या भावना त्या ठिकाणी आपल्याला वेदना समजून घेता येतात.